साकूर गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
संगमनेर तालुक्यातील वरवंडीच्या थापलिंग रस्त्याकडे प्रशासनाची जाणीवपूर्वक डोळेझाक, तहसीलदारांना ग्रामस्थांचं निवेदन. जिल्हा परिषदेच्या बांधकाम विभागानं लेखी आश्वासन देऊन देखील तालुक्यातील वरवंडी येथील थापलिंग खंडोबा ते ठाकरवाडी रस्ता दुरुस्तीकडे प्रशासनाची जाणीवपूर्वक डोळेझाक होत असल्याचं चित्र निर्माण झालंय. हे गावच भ्रष्टाचाराच्या विळख्यात सापडल्याची जोरदार चर्चा आता ग्रामस्थांमध्ये सुरू आहे. गेल्या तीन वर्षांपासून येथील S T B T C H सदुसष्ट थापलिंग खंडोबा देवस्थान ते ठाकरवाडी व्ही आर सत्तर रस्ता या संदर्भात ग्रामस्थ व रिपब्लिकन पक्षाचे काही कार्यकर्ते या रस्त्याच्या कामाबद्दल पाठपुरावा करत आहेत. या रस्त्याचे दोन हजार एकवीसमध्ये काम चालू झालं, परंतु अद्यापही तो रस्ता पूर्ण झालेला नाही. या रस्त्याबाबत रिपाईचे गौतम वरपे यांनी काही दिवसांपूर्वी आमरण उपोषण केलं होतं. नुकतंच या संदर्भात वरवंडीचे ग्रामस्थ व रिपाईचे आशिष शेळकेंसह सर्व पदाधिकाऱ्यांनी तहसीलदारांची भेट घेऊन हा अडचणीचा पाढा वाचून दाखवलाय. यावेळी गावातील नागरिकांनी रस्त्याच्या कामामध्ये अफरातफर झाला आहे असं तहसीलदारांच्या निदर्शनास आणून दिलं आहे. यामधील ठेकेदार यांनी काम पूर्ण केले नसताना या अर्धवट कामाचे साठ टक्के बिले संबंधित अधिकारी यांनी अदा कसे केले असा देखील प्रश्न आता निर्माण झालाय. तहसीलदारांनी याबाबत तातडीनं चौकशी करून संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांवर कारवाई करण्याचे आश्वासन दिलंय. त्याचप्रमाणे तहसीलदार यांनी दूरध्वनीवरून संबंधित अभियंता यांना वरवंडी येथे जाऊन त्वरित रस्त्याची पाहणी करण्याचे आदेश दिलेत व पुढील काम लवकरात लवकर सुरू करावं असं आदेशित केलं आहे. Rajsatta न्यूजसाठी प्रतिनिधी इन्नू शेख, संगमनेर.
साकूरचा प्रसिद्ध अमृततुल्य चहा म्हणजे पवार चहा तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.